नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचे काय कामं नाही झाले अजून. आता डाळ भात बनवलाय, पीठ भिजून ठेवलंय आणि भांडे घासायचे तर आता घासायचेतच. आता म्हणलं भांडे आधी हेडो काढावं म्हणलं, 11 वाजूनच गेलेत हेडो काढायला. घरातले कामच लवकर संपत नाहीत, आंघोळीच चालत्यात 10-11 वाजा लोक, त्याच्यामुळं मग चालतंय गोंधळ घरातल्या कामाचा. आता भांडे गिंडे घासायचे तर नंतर पोळ्या करायच्या. आणि असं पण तुमच्या ताईला काय बरं नाही वाटायला लागलं तर आता हेडो काढायला पण उशीर व्हायला लागलाय मला. आता म्हणलं भांडे गिंडे घासावं, तेवढ्या पोळ्या करावं, पीठ गिठ भिजवले. आता काय तुमच्या ताईचं भांडे राहिले, टोपलं भर भांडे घासायचे तर आता लय मोठे भांडे राहिलेत. अर्धे कपडे धुतलेत आता आणि अर्धे कपडे राहिलेत. जा बाथरूम रिकामं झालं तेव्हा मग मला पटपट कामं आवरून घ्यावं लागन. एक बाथरूम असल्यामुळं लय घरातले कामं लांबतेत, उशीर होतोय. मग आंघोळी चालल्या म्हणजे सिटीनं कसं आहे, आंघोळीच्या बाथरूम म्हणजे कपडे भांडे सगळं राहत आहे, त्याच्यामुळं मग लय तकलीफ पडते. मग ते गुटेला असल्यावर कामं काय लवकर होत नाहीत. आता करावं लागन. आणि असं पण आज काय म्हणलं हेडो टाकायचंच नाही, पण म्हणलं चला आता आपलं नवीन चॅनल आहे, मेहनत करावं लागती, लय हेडो काढायची तर टाकावंच लागते. मग डबल वाटतंय बापा कसं पण चालायला लागलंय तर बरं वाटो नाही वाटो हेडो तर टाकणंच लागतंय. म्हणलं चला आता. आणि तोंडातलं पण आलंय, मग त्याच्यामुळं जास्त बोलता येईना. बराबर शेंड्यावरच फोडा आलाय, दुखायला लागलंय ते गोळ्या औषधीनं तोंडातलं आलंय आणि जिबीला पण शेंड्यावरच फोडा आलाय म्हणून बोलता येईना मला. आणि आवाज पण सर्दीनं यानं बसलाय. रात्री तर लय ताप येईल होती, पण गोळा दवाखाना केला तर आता थोडंसं बरं आहे. मग हेडो काढू वाटला, म्हणलं चला आपण घ्यावा हेडो काढून. आणि आज तुमच्या ताईनं काहीच मेकअप नाही केला, गरमी पण लय आहे, घरातले कामं पण अर्धे राहिले. तर म्हणलं आता जाऊ द्या तिकडं. हरसू भैयाचा चाललाय फोन पाहणं, म्हणलं टीव्हीचा आवाज कमी कर बाळा, तुला नाही घ्यायला लागले हरसू भैया मी हिडोत, बळजबरी घेत नसते मी हिडोत कोणाला. घरातल्याची खुशी असली तरच. आणि असे पण घरातले काही सपोर्ट करत नाही, कोण नाही येत हिडोत, त्याच्यामुळं मी कोणालाच घेत नसते. हरसूचे पप्पा येत असते तर हरसू भैयाचं चाललंय हसणं, पण खरं तर खरं घरातले कोणी हिडोत येत नाही. दर दिवस मीच असते एकटी, ते त्याला चला म्हणल्यावर येत नाही. हरसूच्या बापाला काय टाईमच नसतोय कामाच्या यानं, ते म्हणतोय मला लाज वाटती, पण मी जसे जमन तसं काढत असते.
मला लाज वाटते.
एकटं माणूस पण बोलून बोलून किती बोलन म्हणते चालतं ते काय आमच्या घरातले कोणी हिडोत येत नाही. आणि मी काय बळजबरी करत नसते, येऊ वाटलं तर या, नाही तर नका येऊ, असं असतंय आपलं. समजलं का भैया? त्याला लय लाज वाटते, त्याच्यामुळं त्याला हेडोत काय घेत नसते मी. मजाक करायला लागली त्याच्यासोबत, मीच टाकत असते हेडो काढून. लेकरायला कशाला बेजार करायचं, आणि बळजबरी कधीच कोणाला हेडोत घ्यायचं नाही. इच्छा असली तरच घ्यायचं, नाही तर नाही, असंही नाही. कशाला घ्यायचं लेकरायचे मन नसल्यावर, त्याचे मन तर कधीच नसते चला म्हणून.
चहा पाणी झाली, आता 11 वाजून गेलेत, म्हणजे यायच. हरसू भैयाचा काय नाश्ता नाही झाला, आता डाळ भात झालाय तर ते जेवणच करून घेईन. असा पण नाश्ता करायचा टाईम नाही राहिला, आता 11 वाजून गेले आणि स्वयंपाकाला पण उशीरच झालता. 4-5 पोळ्याचं पीठ भिजवले तर पोळ्या करून घेते, पण आधी भांडे गिंडे घासून स्वयंपाकाचं घर बराबर करीन. भांडे हे राहिले त्या घरात जागीच म्हणजे कुकरन हेन बारीक चिरीक भांडे याच्या पप्पाला नाश्ता बनवून देईन. आणि बाथरूम गुंतल्यामुळं काय कामं झाले नाही, आता करावं लागन. त्याच्यामुळं मी त्या स्वयंपाकाच्या घरात काढला नाही हेडो. नाही त्या घरात लय झकझक हेडो येतोय, लय भारी येतोय लगे त्या घरात. ह्या घरात तरी समोरच्या घरात अंधार येतोय. आणि त्या जिबीला फोडा आल्यामुळं मला जास्त बोलता येईना, म्हणजे असा आवाज बसल्यावानी म्हणजे लय धक्का लागायला लागलाय, तोंडातला आले गोळ्या औषधीनं. इथं पण फोडा आलाय, नाही तर माझ्या तोंडातलं कधीच येत नाही, पण मग गोळ्या औषधी घेऊ घेऊ तसं झालंय ते तापीनं आणि यानं ते तोंडातलं आलंय. रात्री पण गोळ्या गिळ्या घेऊन झोपेल होते, तर आता हातपाय राहिले, तर आता आता घेते मी घरातले भांडे गिंडे घासून. घरं गिरं पुसलेत, पण भांडे पडेल असले काय करमत नाही. आता घेते भांडे घासून. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडामध्ये.